नमस्कार, borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे कमी साहित्यात खमंग, चमचमीत आणि झणझणीत अशी कांद्याची सुकी भाजी. तोंडाला चव नसेल किंवा टिफिनला देण्यासाठी जर घरात भाजी नसेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची कांद्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नेहमीपेक्षा तुम्ही जास्त जेवाल. चला तर मग ही कांद्याची भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर टिफिनला देण्यासाठी साध्या सोप्या कमी साहित्यात झटपट होणाऱ्या टिफिनच्या भाज्या मी चॅनलवरती टाकलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याही भाज्या तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर कांद्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी सहा मध्यम आकाराचे कांदे मध्यम असे कट करून घेतलेले आहेत. खूप बारीक किंवा खूप जास्त मोठे कट न करता मध्यम असे कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात बरोबर एक पळी तेल घातलेलं आहे. पळी लहानच आहे, खूप जास्त मोठी नाही, मध्यम अशी पळी आहे. तर एक पळी तेल घातलेलं आहे. तर हे तेल चांगलं गरम झालं की याच्यात पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी तडतडली की याच्यात कढीपत्त्याची पानं आणि हिंग घालायचा. चिमूटभर हिंग घातलेला आहे. फोडणी चांगली बसलेली आहे. तर आता इथं कांदा घालायचा. कट करून घेतलेला सगळा कांदा या फोडणीमध्ये घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर गॅसची आस वाढवून घ्यायची आहे. मोठ्या आचेवरती कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे कांदा भाजायला वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला गॅसची आस मोठीच ठेवायची. सुरुवातीपासूनच जर मध्यम आचेवरती किंवा स्लो गॅसवरती जर कांदा भाजायला घेतला तर खूप जास्त वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला मोठ्या आचेवरतीच कांदा परतून घ्यायचा आहे. तर तेल कमी वाटत होतं म्हणून मी अर्धी पळी तेल इथं वाढवून घेतलेलं आहे. तर भाजीसाठी एकूण दीड पळ्या तेल वापरलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर परत मी इथं कांदा परतून घेत आहे. तर ही भाजी खमंग होण्यासाठी कांदा चांगला भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कांदा जर कच्चा राहिला तर भाजी खाल्ली जात नाही, तोंडाला लागल्यासारखी होते, म्हणून कांदा भाजून घेणं खूप गरजेचं आहे. कांदा अगदी एक जीव होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याचं प्रमाण आता खूप जास्त दिसत आहे, तर कांदा अर्ध्याहूनही कमी झाला पाहिजे इतपत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचा हलका रंग बदलेपर्यंत मी आता मोठ्या गॅसवरतीच कांदा भाजून घेणार आहे.
जवळजवळ तीन ते चार मिनिटं कांदा मोठ्या आचेवरतीच भाजून घेतल्यानंतर तुम्ही कांद्याचा रंग बघू शकता, हलका असा रंग बदललेला आहे आणि कांद्याचं थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे, पण कांदा अजून पूर्णतः भाजलेला नाही. तर इथे मी आता गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि आता याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि मध्यम आचेवरती कांदा आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. परत जवळजवळ पाच ते सहा मिनिटं मी ताट असं झाकून ठेवलेलं होतं, मध्ये एक दोनदा चेक केलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता कांद्याचं बरंचसं प्रमाण कमी झालेलं आहे आणि कांद्याला चांगलं तेल देखील सुटलेलं आहे. तर कांदा आपला जवळपास भाजून झालेला आहे किंवा तेलामध्ये चांगला शिजलेला आहे. तर कांदा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. जवळपास ऐंशी टक्के कांदा इथं शिजलेला आहे. तर अशा प्रकारे हे मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला दुसरं साहित्य घालायचं आहे किंवा मसाले घालायचे आहेत. म्हणजे उरलेला जो वीस टक्के कांदा आहे, वीस टक्के अजून शिजायचा आहे, तो सुद्धा या मसाल्यांसोबत शिजला जातो. तर इथे मी सहा मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्याने सहा ते सात चमचे जाडसर असं शेंगदाण्याचं वाटण घातलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हे वाटण कमी जास्त करू शकता. मी तर सहा ते सात चमचे घातलेले आहे. तर हे वाटण घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, सगळीकडून चांगलं असं मिक्स झालं पाहिजे. शेंगदाण्याचं वाटण मिक्स करून झाल्यानंतर इथे मी पाव चमचा बारीक मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत अशा पद्धतीने हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मीठ मिक्स करून झाल्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे, छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला, आणखीन थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर मगाशी घातलेले मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून चिमूटभर मीठ आणखीन इथं घातलेलं आहे. तर हे मसाले घातल्यानंतर परत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. एक पंधरा ते वीस सेकंद याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला सगळ्या कांद्याला व्यवस्थित लागतो. मसाले घातल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे आणि आता परत याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं याला असंच झाकून ठेवायचं. याच्यामुळे मसाल्यांचा कच्चेपणा पूर्णतः निघून जातो आणि कांदासुद्धा उरला सुरला जो कच्चेपणा आहे कांद्यामध्ये तो सुद्धा निघून जातो आणि कांदा पूर्णतः एकजीव होतो. तर दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये मीठ किंवा मसाले घालायच्या आधी कांद्याचं प्रमाण किती होतं किंवा शेंगदाण्याचं वाटण घालायच्या आधी कांदा थोडासा याच्यापेक्षा जास्त होता. आता तुम्ही बघू शकता कांद्याची क्वांटिटी खूप कमी झालेली आहे आणि कांदा देखील पूर्णतः इथं शिजलेला आहे तेलामध्ये आणि याच्यात मसाले सुद्धा एकजीव झालेले आहेत. तर आपली भाजी जवळजवळ झालेलीच आहे. झाकण काढल्यानंतर सुद्धा एक पंधरा ते वीस सेकंद भाजी अशा पद्धतीने खालवर करून घ्यायची. खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. तर भाजी तयार झालेली आहे. तर याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने भाजी करून बघा, नक्की करून बघा, कारण तोंडाला चव वाढवणारी ही भाजी आहे. कमी साहित्यात चमचमीत ही भाजी होते. तर ही भाजी करून बघा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.